नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter मध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मराठवाडा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका एक वर्षानंतर सुंदर संतोषजी तोडकर आणि सृष्टीप्रिया गौतमभैया काकडे यांच्या सुंदरचा खूप असा सुंदर गट, सेमी आणि फायनल मित्रांनो खूप अशा फरकाने निघाला. आणि जे म्हणतात ना, कोणती बी गोष्ट व्हायला सुद्धा वेळ लागते, तसं मित्रांनो एका वर्षानंतर सुंदरचा जे आज कमबॅक झाला, अतिशय सुंदर असा पहिला जसा जोश होता त्याच जोशावरती आज सुद्धा सुंदर पळाला. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की सुंदरचा व्हिडिओ ह्यांनी कसं काय लगेच करून टाकला, पण मराठवाडा केसरी मैदानामध्ये सुंदरने आज एका वर्षानंतर प्रथम क्रमांक मिळवून दोन्ही मालकांना एक आनंदाचा जोश, एक अतिशय दिवाळीचं मोठं गिफ्ट दिलं या. तर मित्रांनो, सुंदर हा काही दिवसानंतर 9 तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पळताना दिसल किंवा पुसेगावचं आपल्या भारतातलं सर्वात मोठं मैदान पुसेगावचं हिंद केसरी पुसेगावचं मैदान, या मैदानावरती 100% सुंदर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आज सुंदर ज्यावेळेस तिकडं संभाजीनगरला गेला त्याची तालीम ही तिथल्या लोकांनी म्हणजे अतिशय खूप अशी भारी तालीम घेतली. आज जे जॉकी होता त्याने सुद्धा सुंदरचा पहिला जो आदत वयात पळत होता तोच दोष, तोच धमाका आता सुद्धा सुंदरचा आहे मित्रांनो. तर काही लोकांचं बोलण्यातून आलं की सुंदर पहिल्यासारखा पळतो. तर मित्रांनो, सुंदर फायनल सेमी पास झाला त्यावेळेस त्यांच्या फॅन्स असतील, सुंदरचं कट्टर समर्थक ओमकार भैया काकडे असतील, रोहित यादव असतील, आमचा गणामामा असेल, यांनी सोमेश्वर कारखान्यावरती मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. आणि जे सुंदरचं फॅन आणि गौतम भैयाचं फॅन असतील त्यांना सर्वांनी सुंदरचा असा आनंद इथं बसून सुद्धा मोबाईलवरती घेतला प्रत्येकाने इकडं. तर मला सांगायचं मित्रांनो, संतोषजी तोडकर साहेबांनी सुद्धा एका वर्षानंतर आज सुंदर मैदानावरती पळायला गेला आणि त्याच्यानंतर गट, सेमी आणि फायनल एक नंबर केला. विकास सरांच्या तोंडातून सुद्धा काय आलं की निकाल निकाल निकाल. ज्यावेळेस विकास सर पुकारायला लागला त्याच्यानंतर सुद्धा असा निकाल निदर्शनात आला की सुंदरने आपल्या जो आदत वयातला जो जोश होता गाडी लावायचा तोच गाडी त्याच पद्धतीने लावली आणि मी संपलो नाही आणि संपणार सुद्धा नाही असं ज्या मालकाने खरेदी केली त्या मालकांसाठी मी पळतोय हे आज त्यांनी त्याच्या कर्तृत्वावर आणि त्याच्या हिमतीव करून दाखवलं. उद्या आज मी जरी व्हिडिओ बनवून टाकला तर वडापाववाले मला सुद्धा घाण घाण कमेंट करणार आहेत, परंतु करू द्या, ज्याचं कौतुक करायचं ते आपण केलंच पाहिजे. जे सत्य सत्याला वाली कोणी नाही. मला सुद्धा सर्वजण कमेंट करणार आहेत, असं केलं तसं केलं तुझा काय समज, पण ह्याच्यामध्ये कमेंट करण्यापेक्षा जो नंदी पळालाय त्या नंदीसाठी आपण व्हिडिओ टाकलाच पाहिजे. सुंदर आहे, सुंदर सारखाच तो पळाला. सुंदर पुढच्या ह्याच्या मैदानावरती तुला असाच गुलाला आता एक नंबरच्या राहो हे आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि सुंदर तू येणाऱ्या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानात आमच्या संतोजी तोडकर आणि सृष्टीप्रिया गौतमभैया काकडे यांच्या नावाचा मोठा गजर तुझ्या ह्याने हो अशी मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो. आणि सोमेश्वर महाराजांना सुद्धा मी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की हिंद केसरी सुंदर व्हावा हीच आमची सर्व तरुण पिढींची इच्छा आहे. ही इच्छा तुझ्याकडून अपेक्षा ठेवून तुझ्याकडून पूर्ण व्हावं.